नमस्कार मित्रांनो, आज बघा माझी गाडी रात्री 11 वाजता पंक्चर झाली होती कामावून येता येता. तर आता बघा ह्या मित्रांनी एकदम व्यवस्थित आपला गायकवाड नावाचा मित्र आहे आळंदी रोडला रात्रीच्या 11 वाजेपर्यंत त्याचं दुकान चालू असते. त्यांनी बघा कसं व्यवस्थित एकदम पटापट एक 15 मिनटामध्येच चालू केले, आपलं puncture काढून दिली. तर आपण पाहूया कसा puncture काढतो तो.
देखो दोस्तों, मेरा गाड़ी puncture हो गया आते आते.
ओके आहे.
ये भाई साहब puncture निकाल रहे हैं. ओ वाकड़ेवाड़ी से इधर हवा भरा इधर तक था, आगे आके क्या हो गया क्या मालूम वापिस.
बघू आता काय झालं.
छोटीशी puncture असली तर बरं होईल.
puncture असणार आहे बारीक.
हां तेच डाऊनला गेलो होतो ना, तिकडनं येता येता काय पावसामुळं नाही का
तिकडं हवा भरली होती ना. हो. हा, हा. पाऊस लय झाले तिकडं.
लय जोरात पाऊस झाला,
इथं पाऊसच नाही इकडं.
लय काय सांगायचं. हे कधी झालंय दुकान?
हा, 2 वर्ष झाले.
होय, इकडे मी येतच नाही ना. पहिलं इथं राहिलं होतं कळसमध्ये, आता इकडे राहिलंय ना पुढं
होय. आता कुठे?
पलीकडे टिंगरे नगर. मी म्हणलं अंदाज केला इथं असणार आहे 100% पेट्रोल पंपच्या इथं आसपास.
ते tubeless tyre होता ना, त्याच्यामुळे ते लावलं होतं त्या पोराने तिथल्या. बरेच दिवस गेला तसं.
टायर पण बदलून टाका आता.
टायर बदलायचे, डायरेक्ट ट्यूबलेसच टाकायचं.
काय तुम्ही घुसले वाटतं.
हा, खडी होती एक खडी दगडीवाली. पावसाने ती कच आली होती ना खाली रस्त्यावर. <clears throat>
एकच आहे.
एक कुठे राहिला मित्रा?
मी इथं पुढेच पेट्रोल पंपाच्या पुढे.
इथं समोर का? अरे जवळच आहे, इथंच राहिला.
पहिले इथं दादा वस्तीला होतो.
हा का, बरं बरं. त्याला बरं झालं एकच पंक्चर निघली. मी तर म्हणलं <laughs> नाही, कारण ह्या इथपर्यंत हवा होती.
हा.
हे आपला विश्रांतवाडीत ज्यावेळेस आलो ना मी, तिथून थोडीशी जरा कमी झाली. याच्यामुळं जरा जास्त पंक्चर नाही झाली वाटते ना. हे त्यांनी मस्त बनवून दिलं याचं. गरम झालं हो.
हा, ते हवा नव्हती ना.
हा बरोबर बरोबर. तुझं काय नाव आहे, आडनाव?
गायकवाड.
गायकवाड. हा बरोबर.
हो, इथं काहीतरी लागलंय बघ. का ते याचंही वाटतंय, पंक्चरचंही वाटतंय ते. आहे का काय?
खेळाय.
काय हा, बरोबर. लावू का लाईट? अरे बाप, खूपच मोठा खेळ आहे. एकदम सरळच आहे. हो, नशीब तो क्रॉस घुसला असन बरं का. लय डेंजर खेळ आहे आता, आडवा तिडवा झालाय. <laughs>
काय विषय आहे? काय लावले नाही तर कोणाचे?
बघा आता हा कसा व्यवस्थित पंक्चर काढतोय. पंक्चर काढून झालेले आहे, आता तो जॉईन करतोय. किती व्यवस्थित जॉईन करतोय बघा. या मित्रांनी फक्त आहे ना 15 मिनिटातच आता बघा कसा व्यवस्थित तो बसवतोय, एकदम व्यवस्थित. त्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की केवढा मोठा खिळा निघालेला आहे. जवळजवळ 1 इंचापर्यंतचा खिळा होता आणि तो एकदम सरळ होता मित्रांनो. म्हणजे कुठल्या तरी तारीचा एक तुकडा वगैरे असेल. बघा किती छान मध्ये आपली मराठी पोरं कामं करतात. आणि बरेचसे लोक म्हणतात की मराठी पोरं कामं नाही करत. कामं करतात मित्रांनो, त्यांना फक्त सपोर्ट केला पाहिजे. सपोर्ट करत नाही, धंदा टाकायला पण सपोर्ट नाही करत घरातले. बघा किती व्यवस्थित त्यांनी दुसऱ्या कुठल्याही वस्तूचा जास्त वापर न करता फक्त स्क्रूड्रायव्हरने त्यांनी एकदम व्यवस्थित हे केलं, एकाच स्क्रूड्रायव्हरने. चला आपण बघूया तो कसा फिटिंग करतो.
त्याचा मित्र पण आला होता. बघा आता हे आळंदी रोडला आहे, पेट्रोल पंपच्या बाजूलाच, विश्रांतवाडीचं छत्रपती संभाजीच्या पुतळ्याच्या बाजूलाच आहे आळंदी रोडला. ही बघा ही आपली गाडी किती व्यवस्थित एकटाच puncture काढतोय. एकदम व्यवस्थित टेक्निकने त्याने पूर्ण फिटिंग करतोय. बघा जसं त्यांनी खोललं तसंच व्यवस्थित फिटिंग करतो. कला शिकली पाहिजे मित्रांनो आपल्या पोरांनी, आपल्या मराठी पोरांनी. कला असली ना काही कधी पण आपण त्याचा उपयोग करू शकतो.
किती वाजेपर्यंत चालू असतं आपलं? अरे वा, बरं झालं. कधी अडचण आली तर कुणाला नाही का.
जास्त वय नाही मित्रांनो पोराचं, 20 ते 22 वय असेल. एकदम मेहनतीने काम करतोय. आपले मराठी पोरं पण खूप चांगले काम करतात. तर बघा किती व्यवस्थित गाड्या चालल्यात बघा किती जोराजोरात. रात्रीची वेळ आहे. आणि त्याला मी विचारलं टायमिंग किती वाजेपर्यंत चालू असतो, म्हणलं 10:30 ते 11 वाजेपर्यंत चालू असतो.
अशा प्रकारे आपलं tyre puncture झालं. तर ह्या मित्रांनी बघा tyre
तर चला मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी बनवला.
tyre puncture काढून बसवला आहे.
कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.
धन्यवाद मित्रांनो.